कुकरला एक शिट्टी देऊन घेते आणि त्यानंतर कढईमध्ये फोडणी देईन. तर म्हणजे आपण कसं कसे घालत होती दाखव ना, दाखव ना, दाखव ना.
आता इचर ना, आता इचर ना. बा, हे आपण बरणी पाहिला कशी घेतली, आपण बरणी पाहिला कशी घेतली.
खूप छान दिसते ग तू. कोणी आणला तुला हा ड्रेस? इकडे ना ना इकडे छान येईल. हं. काय करायचंय आता? फोटो काढायचे? उन्हात छान वाटतं ना, कवळं ऊन आहे. मग चल तिकडच्या रूम मध्ये. कोणी आणलं बाळा हा ड्रेस? खूप छान दिसतंय ग तू. हा खूप ब्युटिफुल दिसते. काय म्हणू? हा इकडं बघ ना, दाखव ना सगळ्यांना, बघायचं आहे तुझा ड्रेस. अगं इकडं बघ ना सई. हा खिडकी फोटो नाही काढायचा, पोज द्यायचा आहे, पण पहिले सगळ्या मावशींना आजींना दाखव ना तुझा ड्रेस. अगं फोटो नंतर काढ, सरळ उभी राहील ना.
बसले.
बसू नको, उभी राही ना मग. तू खूप छान दिसते. हा सईचे पप्पा मुंबईला गेले होते ना, तर सईच्या पप्पांनी सईसाठी ड्रेस आणलाय, खूप छान आणि मस्त आहे, येल्लो कलरचा हळदीसाठी. हो ना सई, तुला आवडला का? अजून काय आणलंय का पप्पांनी? काय आणलंय पप्पांनी अजून? धर दाखव सगळ्या मावशींना, घालून दाखव, घालून दाखव. पाणी पिऊ ना आपण, देते ना तू, सगळ्यांना घालून दाखव ना. असं घालते. हा <laughs> किती सुंदर दिसते ना. आजी आई पण आले सकाळीच आले आई भाटवडणीवरनं. आणि आमची सई बघा. सकाळी पुन्हा उत्तप्पे केली आणि आमचा सगळ्यांचा उत्तप्पाचा नाश्ता झाला. आईही सकाळी लवकरच आल्या होत्या. आणि सई बघा, सईला खाणं खाऊ घालायचं असलं की फोन लागतोच. हॅलो, तर आत्ता वाजले सायंकाळची सहा. तर आत्ता व्हिडिओला स्टार्ट करते. तर सकाळी थोडंसं सईचं शूट केलं, त्यानंतर घरामध्ये जास्त काही काम नव्हतं. आई आणि आम्ही सगळ्यांनी आज मस्त आराम केला, गप्पा गोष्टीच मारल्या. कारण आता लग्न येते ना, तर कोणती साडी कधी घालायची काय हेच आमच्या दोघींचं चाललं होतं. तर आई आता ना साडी स्टिच करायला गेल्या, म्हणजे ब्लाऊज स्टिच करायला टाकायला गेल्या इथेच जवळ. सई मस्तपैकी झोपली आहे. म्हटले तिला व्हिडिओची स्टार्टिंग करू, थोडा आवाज चेंज असेल कारण घसा आणि थोडासा कान दुखतोय, बाकी काही नाही, थंडी आहे म्हणून स्वेटर घातलेले.
तर चला आज मी तुमच्यासोबत आहे ना मी झटपट कसं स्वयंपाक करते सा रात्रीचा ते सोबत शेअर करते माझं रात्रीचं हिवाळ्यातील रुटीन. तर आता घरातलं झाडझूड वगैरे झालेली माझी, तर आता झाडझूड वगैरे केली, फ्रेश झाली, माझं आवरलं, व्हिडिओची स्टार्ट केला. आता आई आल्या का चहा वगैरे करते आणि गरमागरम चहा घेतो, त्यानंतर स्वयंपाकाला लागते. आज मस्त आपण ना भरलेली वांग्याची भाजी करणार आहे, तर रेसिपी पण शेअर करते. तर बऱ्याच त्यांच्या कमेंट होत्या की सईचा घागरा कुठून घेतला, कितीला घेतला, तुझाही छान आहे, कितीला घेतला. तर ॲड्रेस मी बऱ्याच त्यांच्या कमेंटमधला उत्तर दिलेलं आहे. तर ही बऱ्याच ताई अजून कमेंट करताय की घागऱ्याची प्राईज काय, तर सईच्या घागऱ्याची प्राईज आहे ना तर त्यांनी जास्त सांगितलेली होती, तर ती आम्ही कमी करून बाराशे रुपयाला घेतला आहे सईचा आणि अंशूचा घागरा दोघींचाही. आणि आमचा घागराची प्राईजही जास्त सांगितलेली, तर त्यांनी आम्ही ना पाच घागरे घेतले, त्यामुळे त्यांनी आम्हाला थोडी प प्राईज कमी लावली. तर आमचा घागरा माझा घागरा चौदाशे रुपयाला पडला मला. तर लाडली कलेक्शनच्या शेजारी सरस्वती साडी, मी इथं ॲड्रेस दिलेला आहे. आता ती पॅक पण आहे ना, घागरा स्टिच करायला टाकलं ना तिथेच ठेवलेली आहे. तर दही पुलावरतीच आहे हे दुकान, सरस्वती नाव आहे. तर चला सईचा घागराही दाखवते, तुमच्यासोबत शेअर करते, बघत राहा व्हिडिओ.
तर माझा ना मी घागरा आणि ब्लाऊज स्टिच करण्यासाठी टाकून दिला आणि सईचा आहे ना ब्लाऊजवरचा तर थोडीशी फिटिंग टिप मारायची होती, नाही तर तिचं रेडीमेड आहे पूर्ण घागरा, तर आमचं शिवून घ्यावा लागेल. त्यामुळे सईच्या घागऱ्याची प्राईस बाराशे रुपये आहे, कारण तिचं सगळं रेडीमेड आहे. पण सई म्हणजे थोडंसं आहे ना सईला वरचं टॉप थोडंसं मोठं झालं, त्यामुळे म्हटले फिटिंग टिप मारून घेऊ. आणि नंतर तिला आम्ही थोडासा मोठाच घेतला आहे, कारण नंतर यूज होतो. लहान मुलं कसे पटकन मोठे होऊन जातात आणि छोटे कपडे होऊन जातात, तर मी थोडंसं आहे ना मोठाच घे घेतलेला आहे. घागऱ्याचं काही नाही, घागरा थोडंसं खाली गेला तरी चालतो, पण ब्लाऊज थोडंसं फि फिटिंग टिप मारून घालणार आहे तिला. आणि सई आणि अंशूचा सेम सेम आहे आणि याची प्राईज आहे बाराशे रुपये. आणि दुपट्टा पण खूप छान आहे आणि खूप मोठा आहे. आणि आता छान अशा मस्त आहे ना पूजाच्या हळदीला किंवा वैदिक लग्नाला आम्ही दोघींना पण घालू ना, खूप छान मस्त दिसतील. तर हे बघा यासोबत आहे ना बेल्ट पण भेटलेला आहे. तर इथं त्यांनी टिप मारली, ती काढावं लागेल. आणि छान मस्त असंच कापडी बेल्ट त्यांनी दिलेला आहे. तर मस्त असं सई आणि अंशूचा लुक बघण्यासारखा असेल. नक्की तुम्ही लग्नाचे व्हिडिओ सगळे बघा, कारण खूप छान छान आणि मस्त आम्ही सगळ्यांनी साड्या खरेदी केल्या आहे, घागरे खरेदी केले, सगळ्यांचे लुक खूप छान असणार आहे. त्यामुळे ज्या ताईंनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करेल नसेल ना पटकन सबस्क्राईब करा. तर तुम्हाला छान छान आता व्हिडिओ बघायला भेटणार आहे, कारण आता पूजाचं लग्न आहे, सौरभ भाऊचं लग्न आहे ना, तर छान छान व्हिडिओ येणार आहे.
तर एक घागरा घ्यायचा असेल ना तर ते एवढे पण कमी नव्हते करत, तर आम्ही भरपूर म्हणजे पाच घागरे घेतले म्हणून त्यांनी आम्हाला कमी केलं.
तर मी सायंकाळचा स्वयंपाक ना आता चहाला थोडा उशीर झाला आहे, तर पण चहा इकडे उकळत ठेवला आणि लगेच भात टाकला, त्यामुळे आपला स्वयंपाकही लवकर होतो. आणि आता कणिकचंही पीठ वगैरे मळून घेते आणि आईकडे ना भाजीची तयारी करताय, खोबरं किसून देत आहे ते मला. तर भरलेली वांगे वांग्याची भाजी करायची आहे ना, तर आई तुम्ही ना बोलताना सगळ्यांना छान वाटतं, तुम्ही बोलत जा.
अगं मला काय बोल, मला काही समजत नाही ना कसं बोलावा.
काही पण काही नाही, साधे आहे सगळ्याजण, असं छान वाटतं असं, म्हणजे भरपूर ताईंच्या कमेंट होत्या ना.
मला मस्त वाटतं बोलावं, पण मग काय बोलावा, कसं काय काही चुकलं तर काय करायचं असं वाटत.
अहो चुकलं तर कोण काय करणार आहे, असं काही नाही, सवय लागते असं. तुमच्या हातची काहीतरी रेसिपी बघायची आहे सगळ्यांना.
करू ना आपण, पप्पा आले का काहीतरी करू आपण.
ठीक आहे ठीक आहे, लवकर आहो परत. <laughs> अजून पप्पांना भरपूर वेळ आहे, एक महिना आहे.
मग चला आपण काहीतरी करू ना एखाद्या दिवशी.
हम्म. तुम्हाला जे येतं ना एकदम स्पेशल ते करा आणि तुम्ही दाखवा रेसिपी.
बर बर ठीक आहे.
आपल्याला तो चिवडा करायचा आहे.
आता येतो संपू दे.
<laughs> चिवडा करायचा आहे तो एक आणून ठेवेल आपण फक्त. चला आता पहिले चहा घेते, मग कणिक मळते. कणिक भिजेपर्यंत लगेच भाजी टाकलं जाईल, म्हणजे पटकन असं सायंकाळचा स्वयंपाक होऊन जातो. बस झाला आई.
तर भरलेली वांग्याची भाजी करायची होती, चला तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करते. कर किसलेलं खोबरं, शेंगदाणे, लसूण, कोथिंबीर, तर हे सगळं काही मी बारीक मिक्सरला न्यायची बारीक पेस्ट केली. आणि तोपर्यंत आता आहे ना वांगे एक मला क कापून ठेवायची होती, तर म्हटले आपण कणिक भिजून ठेवू, तर चहा वगैरे झाला आणि आता कणिक भिजून ठेवते, कारण कणिक भिजल्यानंतर पोळ्या खूप छान येतात आणि आपला भातही शिजला गेला होता. आणि इकडे आता कणिकही मळून ठेवते आणि लगेच भाजीची तयारी करायची आणि गरम गरम पोळ्या करायचा. असं झटपट आणि पटकन आपला असा माझा रात्रीचा स्वयंपाक होतो. तर म्हणजे पटकन स्वयंपाक झाला का लगेच आम्ही जेवण करून घेतो. सईचे पप्पाही साडेसहाला घरी येतात, मामाही येतात. तर हे बघा आता वांग्याची भाजी करायची, तर त्याला भरपूर सारे ना काटे असतात, काटाळे वांगे म्हणतात ना, तर काटाळे वांगे म्हणजे असे बा भाजीपाला आपण घ्यायला जातो तेव्हा असे काटाळे वांगे बघतो, कारण त्या वांग्यांना ना खूप जास्त चव असते. तर भरपूर काटे असतात, मग मी ते ना कात्रीच्या साहाय्याने सगळे काही असे काटे ना काढून घेते आणि जास्त काही बाकीचं काढत नाही, कारण ते वांग असं बाकीचे ते कातड असतात ना वरची ग्रीन, ते खूप छान लागतात भाजीमध्ये. थोडासा देठ कापलं आणि बाकीचे सगळे काही काटे असेच कात्रीच्या साहाय्याने मी काढून घेते. आणि त्यानंतर ते मधोमध कापायचे प सगळे काही रेसिपी तुम्हाला बघायला भेटेल. आणि ते वाटणीही मी हे बघा, तर कोथिंबीर पण ना मी त्या वाटणामध्ये दळताना टाकली होती, त्यामुळे खूप छान लागतं वांगं. म्हणजे मला अशी कोथिंबीर दळून केलेली भाजी ना खूप आवडते आणि मी नेहमी भरलेलं वांगं किंवा तशी करत असते कोथिंबीर असली की जास्त. आणि आता कोथिंबीर ही मार्केटमध्ये खूप छान आणि मस्त मिळते ना, तर कोथिंबीरही मी शेंगदाणे खोबऱ्यामध्ये वाटून टाकली. आणि म्हणजे काहींना आवडत नाही तर आपण फक्त शेंगदाणे आणि खोब खोबरं तर हेही वाटणामध्ये टाकू शकतो. तर वांगे कापल्यानंतर स्वच्छ धुवून घेतले मी. तर एक दोन पा तर शेंगदाणे, खोबरं, कोथिंबीर, लसूण हे सगळ्याचं वाटण केलं होतं ना, तर यामध्ये मसालेच टाकाय मसाले टाकायचे. तर घरचेच मसाले टाकते मी, बाहेरचा कोणताच यूज करत नाही भाजीला रोजच्या. तर यामध्ये ना लाल तिखट टाकलं आहे जो मी घरी केलेला आहे तो, आणि थोडासा काळा मसाला, थोडीशी हळद आणि चवेपुरतं मीठ यामध्ये टाकायचं. आणि ते नंतर हे सगळं काही आपण मिक्स करून घ्यायचं. आणि त्यामध्ये सगळे वांगे आपण कापलेले असतात ना, सगळं आपल्याला हे ना मसाला वांग्यांमध्ये भरायचा. आणि त्यानंतर कुकरला एक शिट्टी घेऊन देऊन घ्यायची. सगळं व्हिडिओमध्ये आहे, तर बघत राहा. खूप छान मस्त अशी वांग्याची टेस्टी भाजी झालेली होती. जे कोणी वांगं खात नसेल ना तेही आवडीने वांगं खाल. आणि म्हणजे बऱ्याच त्यांची अशीच रेसिपी असेल, पण मी ज्याप्रमाणे करते ना त्याप्रमाणे तुमच्यासोबत शेअर केले. आणि तुम्ही वाटणामध्ये कोथिंबीर वाटून बघा, खूप छान आणि मस्त अशी भाजी लागते. यामध्ये ना तुम्ही म्हणजे खसखस, तीळ वगैरेही टाकू शकतात. तर माझ्याकडं नव्हते त्यामुळे मी काही टाकले नाही. हे बघा, मी आता सगळे काही मिक्स करून घेते आणि सगळ्या वांग्यांमध्ये ना मी ते भरून घेते. तर आणि कुकरला एक शिट्टी देऊन घेते, त्यानंतर कढईमध्ये फोडणी देते. अशा प्रकारे मी भरलेली वांग्याची भाजी करते. खूप छान आणि मस्त झाली होती. तर नक्की माझी रेसिपी ट्राय करा आणि आवडली का कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला आता ना वांगे ना कुकरला एक शिट्टी देऊन घेते आणि त्यानंतर कढईमध्ये फोडणी देईन. तर म्हणजे आपण डायरेक्ट ना याच्यात पण टाकू शकू कुकरमध्ये, पण मी नंतरच फोडणी देते. कणिक छान भिजलं गेले, तर भात पण झालेला आहे, कणिक पण मळलेलं आहे. इकडे भाजी ही आता एक शिट्टी दिल्यानंतर मस्त होणार आहे. असं झटपट आणि पटकन आपला स्वयंपाक होतो. आणि तुमच्या साईजचा आहे ना लाडक्या आवाज काही थोडी लुडबुड चालली तिची, ती दाखवा.
तर मामा आहे ना बातम्या पाहत होत्या आणि सईचं चाललं होतं की बाबांना की माझ्यासोबत खेळा, माझ्यासोबत खेळा, मागे सोप्यावरती बसा. पण ती ना मा बातम्यांना तिथं बसल्यानंतर मागे बसल्यानंतर ऐकू पण देत नाही, तिची बडबड चालू असते. त्यामुळे मामा थोडेसे पुढे येऊन ऐकताय, तर बातम्या ऐकत होते आणि ती ती बाबांना ओढते की माझ्यासोबत खेळाच खेळाच. तर मामा आहे ना तर आमची शेती आहे, शेती करतात. आणि इकडे ना सईचं चाललं होतं ती बाबांसोबत, ती प्रत्येकाला आहे ना खेळायला बोलवते आणि तिच्यासोबत खेळायला लावते. तर आम्हाला काम असतं त्यामुळे ती आमच्याकडे काही लवकर येत नाही. पण सकाळी माझा दुपारी असते ना तर मलाही म्हणते मम्मी माझ्यासोबत खेळ. तरी बघा आता कुकरला आहे ना कुकरला एक वांग्याला म्हणजे शिजत टाकले तर एक शिट्टी देऊन घेतली आणि तोपर्यंत मस्त इकडे गरमागरम पोळ्या करून घेते. आणि गरमागरम पोळ्याही आता झाल्यानंतर लगेच वांग्याला फोडणी देते आणि थोडीशी उकळल्यानंतर आम्ही लगेच आता जेवण करणार. असा हा रात्रीचा हिवाळ्यातील असा स्वयंपाक करते, नाहीतर मी ना उन्हाळा किंवा उन्हाळा असला की लवकर स्वयंपाकाला लागते आणि पटकन करून घेते. आणि नंतर आम्ही म्हणजे थोडंसं लेटच जेवण करतो, उन्हाळ्याचं काही वाटत नाही. पण आता हिवाळ्यामध्ये असं होतं ना की गरम गरमच खावंसं वाटतं, त्यामुळे आता मी ना थोडंसं निवांत म्हणजे थोडं उशिरा स्वयंपाकाला लागते, कारण आमचं आहे ना थोडासा नाश्ता वगैरे पण झालेला असतो ना, त्यामुळे. तर बऱ्याच ताईंनी खूप छान छान आणि मस्त कमेंट केल्या होत्या, खूप छान असा मला आहे ना तुम्ही सगळ्या ताई खूप सपोर्ट करताय, तर सगळ्यांचे खरंच धन्यवाद. तर मला जसं जमलं तसं कमेंटचेही उत्तर देत आहे मी. तर आता कढईमध्ये तेल टाकते, त्यावर जिरेची फोडणी दिली आणि थोडंसं मी ना तरीचा मसाला आणि हळद यामध्ये ॲड केली आणि त्यानंतर वांगे शिजलेले होते ना तर यामध्ये टाकून दिले. आणि आपल्याला जेवढी भाजी हवी ना तेवढं पाणी आणि वरतून थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकला. अशी आपली ही वांग्याची भरलेली वांग्याची झटपट आणि पटकन अशी माझी वांग्याची भाजी झाली, खूप छान आणि मस्त झालेली होती. तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली का कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता माझी भाजी भात ही पोळ्या सगळं काही झालं होतं आणि ही स्वयंपाकाची चहाची भांडी आता किचन वगैरे आवरून घेते, कारण स्वयंपाक झाल्यानंतर पोळ्यांचा पीठ वगैरे इकडे तिकडे होतंच आणि थोडासा पि-, किचन साफ करावाच लागतो. तर मी ना स्वयंपाक झाल्यानंतर भाजी उकळेपर्यंत आहे ना किचन क्लीन करून घेतला आणि आता आम्ही सगळे काही जेवण करू. म्हणजे, अ, स्वयंपाक झाल्यानंतर आवरल्यानंतर भांडे वगैरे रात्री ना, अ, जेवणानंतर ही कमी भांडे असतात घासायला. चला जेवण करायला.
मम्मा, आपल्याला
देणार आहे तुझ्या गणपती बाप्पांना पण देणार आहे, तुला पण देणार. गण अंडे नाही खात आपण. त्या सोनीन त्यांचं बघितलं ना, छान मस्त अशी वांग्याची भाजी झालेली आहे, मस्त झालेली आहे. वांगे पण शिजले आता.
तर चला आता आम- ए तर जेवण करतो, जेवण झाल्यानंतर पुन्हा भेटते. सईची मस्ती चालू आहे. तर चला आता आमचे जेवण पण झाले आणि माझे भांडे म्हणजे भांडे वगैरे घासून घेतले, किचन क्लीन केला, कारण स्वयंपाक झाल्यानंतर मी बरेचसे भांडे घासून घेते, या स्वयंपाकाचे भरपूर काही निघतं. आणि नंतर जेवणानंतर आहे ना मग काही जास्त भांडेही राहत नाही घासायला. तर पटकन असं रात्रीचं माझं काम आवरतं, असं झटपट पट पटकन असं मी ना रात्रीचं स्वयंपाक, भांडे, किचन क्लिनिंग आवरून घेते हिवाळ्याची, कारण हिवाळ्यामध्ये ना थंडी असते रात्रीची, तरी आज थोडीशी कमी आहे म्हणून आज काही स्वेटर वगैरे घातलेले नाही आहे. तर खूप नाही तर थंडी असते आणि थंडीचं रात्री जेवण झाल्यानंतर भांडे घासणं थोडं असं जीवावरच येतं, त्यामुळे मी स्वयंपाक झाली का ज-, लगेच भांडे घासून घेते आणि नंतर जेवणानंतर थोडीशीच असतात. असं माझं रात्रीचं रुटीन असतं. आणि बाकी रात्रीचं रुटीन, अ, भांडे वगैरे घासणं, नंतर आपलं सईला नंतर आता ती फिरायला गेली आजी बाबासोबत, तर आजी बाबा ना खाली, अ, म्हणजे आमच्या आई मामा बा-, जेवण झाल्यानंतर फिरायला जातात, सईला पण घेऊन जातात आणि तिकडनं आल्यानंतर सई जेवते, कारण खूप खेळते बाहेर गेल्यानंतर. तर आता ते गेलेले आहे, माझं तोपर्यंत माझी घरातली कामं आवरली आणि आता, अ, फेस वॉश केला आहे आणि आता निव्याचं तर ॲड वगैरे काही नाही करते, तर आता मॉइश्चरायझर करते. तर, तर माझी रात्रीची स्किन केअर, तर आता निव्याचंच मॉइश्चरायझर मी लावते, कारण हिवाळ्यामध्ये हातपाय खूप तडतड करतात, उलतात, तर हेच यूज करते मी सध्या. बा-, हिवाळ्यामध्ये नाही तर आपले, अ, चेहरा वगैरे खूप खराब होऊन जातो कारण थंडीमध्ये. तर चला, अ, इथेच आजचे व्हिडिओ एंड करते. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट.